श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पवित्र अशा श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि श्रावण महिन्यामध्ये अनेक प्रकारचे व्रत, वैकल्य आणि उपवास या महिन्यामध्ये केले जातात. श्रावण महिना हा खूप पवित्र महिना असतो. यामध्ये भगवान शिवशंकरांची उपासना केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी जे आहेत तर ते दूर होत असतात. व्यक्तीच्या प्रगतीचे मार्ग हे यशस्वी होत असतात. त्यामुळेच श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस हा खूप महत्त्वाचा असतो. या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांसाठी करायचा आहे. असा एक दिवा आपल्याला लावायचा आहे. हा दिवा आपल्याला आपल्या मुलांसाठी लावायचा आहे आणि 21 काळे उडीदाचे दाणे जे असतात तर त्याचा एक अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय आपल्याला आपल्या घराच्या कल्याणासाठी करायचा आहे. यामुळे आपलं कष्ट, त्रास, बाधा, शत्रू संपून जातील. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून भोलेनाथांची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. श्रावण महिन्यातील श्रावण सोमवार आणि श्रावणी शनिवार हे जे व्रत आहे तर ते प्रत्येक घरामध्ये केलं जातं. श्रावणी सोमवारचा उपवास जो आहे तर तो घरातील महिला आणि पुरुष दोघंही करत असतात आणि श्रावणी शनिवारचा उपवास देखील केला जातो. हा उपवास आपल्या जीवनातील असणारे शनिदोष, राहुदोष, केतुदोष हे दूर करण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये जे काही संकट येत असतात तर ते संपवण्यासाठी हा जो शनिवारचा उपवास आहे तर तो केला जातो. शनिवारी पूजा केल्यामुळे हनुमानाची विशेष कृपा आपल्यावरती प्राप्त होत असते. शनिवारी उपवास केल्यामुळे हनुमंतराय हे खूप लवकर आपल्यावरती प्रसन्न होत असतात. त्यामुळेच आपल्याला प्रत्येक शनिवारी श्रावण महिन्यामध्ये हनुमानाच्या मंदिरामध्ये जायचं असतं, तिथे त्यांचं दर्शन घ्यायचं असतं. त्याचबरोबर तुमच्या आजूबाजूला जर कुठे शनीचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा तुम्हाला त्यांचं दर्शन घ्यायचं आहे. त्याचबरोबर जर तुमच्या आजूबाजूला कुठे रुईचं झाड असेल तर रुईच्या झाडाची पानांची जी माळ असते तर ती हनुमंतरायांना तुम्हाला दर श्रावण महिन्यातील शनिवारी अर्पण करायची आहे. यामुळे आपल्या जीवनामध्ये कधीच वाईट बाधा ज्या आहेत तर त्या प्रवेश करत नाही, व्यक्तीची प्रगतीचे मार्ग हे यशस्वी होत असतात. तर अशा पद्धतीने या छोट्या छोट्या गोष्टी आपल्या श्रावण महिन्यातील शनिवारी करायच्या असतात. शनिवारी आपल्या घरातील जी काही इलेक्ट्रॉनिक बंद पडलेली वस्तू असतात मग त्या सर्व तुम्हाला बाहेर काढायच्या आहेत. तुमच्या घरातील झाडू जर जुना झालेला असेल तर तोही तुम्हाला शनिवारी चेंज करायचा असतो. त्यानंतर आपल्या घराची धूळ, मिट्टी, साफसफाई व्यवस्थितपणे शनिवारी करून घ्यायची. एक पॉझिटिव्ह एनर्जी, पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्याला आपल्या घरामध्ये या दिवशी ठेवायची असते. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो शनिवार आहे तर या शनिवारी एक आपल्याला उपाय करायचा आहे. हा श्रावण महिन्यातील कोणत्याही शनिवारी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. आता बघा, आत्ता सध्याच्या या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला वाटतं की माझ्या मुलांची प्रगती ही कुठेही थांबू नये, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळावं, त्यांच्या जीवनातील जे काही दुःख, दोष, अडचणी आहेत ना तर ते सर्व दूर व्हावेत, त्यांना प्रत्येक कार्यामध्ये यश मिळावं, त्याचबरोबर त्यांच्या मनामध्ये असणाऱ्या त्यांच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण व्हाव्यात. मग इच्छा ती त्यांची नोकरी प्राप्ती, धनप्राप्ती किंवा कर्जमुक्ती संबंधीची असेल किंवा मग घरामध्ये मुलांच्या आजारपण असेल, त्याचबरोबर मुलांचा हट्टीपणा, चिडचिडपणा असेल किंवा लग्न जमण्यामध्ये अनेक अडचणी येत असतील तर त्यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिवा लावल्यामुळे व्यक्तीच्या जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती संचारित होत असते. दिवा हा आपल्याला अंधाराकडनं प्रकाशाकडे घेऊन जाण्याचं काम करत असतो. त्यासाठीच आपल्याला हा दिवा आपल्या आई वडिलांनी आपल्या मुलांसाठी लावायचा आहे. आता हा दिवा कशा पद्धतीने लावायचा आहे ते आपण बघूया. यासाठी तुम्हाला एक मातीची पंती जी असते तर ती घ्यायची आहे. अगदी छोट्याशा आकाराची घेतली किंवा मोठ्याशा आकाराची घेतली तरी चालेल. त्याचबरोबर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटच्या खाली तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. त्या तांदळावरती तुम्हाला ही पणती जी आहे तर ती ठेवायची आहे. इथे वयाची कोणत्याही प्रकारची मर्यादा नाही. तुम्ही कितीही लहान वयाच्या मुलांसाठी किंवा मुलींसाठी किंवा कितीही मोठ्या वयाच्या मुलांसाठी मुलींसाठी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. मुलांना जर तुम्हाला असं वाटत असेल काहीतरी बाधा आहे तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आता लाल कलावा जो असतो, ज्याला आपण रक्षासूत्र म्हणतो बघा, तर त्या रक्षासूत्राची वात तुम्हाला ह्या दिव्यामध्ये टाकायची आहे. रक्षासूत्र म्हणजे हातामध्ये पूजेमध्ये आपण हातामध्ये जो लाल कलरचा धागा बांधत असतो ज्याला रक्षासूत्र म्हटलं जातं, तर त्याची वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. त्याचीच वात टाकायची, कारण इथे कापसाची वात आपल्याला वापरायची नाही आहे. रक्षासूत्रामुळे मुलांची रक्षा होते, मुलांवरती कोणतेही वाईट संकट, दोष, विघ्न जे आहे तर ते येत नाही. त्यानंतर हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये दोन वस्तू टाकायच्या आहेत. त्यामध्ये पहिली वस्तू असणार आहे ते म्हणजे तुम्हाला थोडासा कापूर त्यामध्ये टाकायचा आहे आणि 5 काळी मिरी जी असते तर ती तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे तुम्हाला 7 वेळेस उतरवायचा आहे आणि उतरवल्यानंतर तुमच्या घराच्या बाहेर घेऊन यायचा आहे. बाहेर जिथे कुठे व्यवस्थित जागा असेल तर तिथे तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे, जेणेकरून हा दिवा कमीत कमी 1 तास 1.5 तास तरी जळेल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो दिवा आहे तर तो आपल्या आई वडिलांनी आपल्या मुलांसाठी जो आहे तर तो लावायचा आहे. आईला जर घरामध्ये मासिक धर्म असेल तर वडिलांनी लावला तरीही चालेल. त्याचबरोबर जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही.
तर असा हा प्रभावी उपाय तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. आता त्यानंतर पुढचा जो उपाय आहे तर तो म्हणजे 21 काळे उडीदचे जे दाणे असतात तर त्याचा आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय कशासाठी करायचा आहे तर आपल्या जीवनामध्ये जे काही दुःख, दोष, अडचणी, संकट आहे तर ते संपून जावे. आपल्या जीवनामध्ये जो काही घरामध्ये पैसा येतो तर तो पैसा टिकून राहावा. त्याचबरोबर कुंडलीतील शनी, राहू, केतू हे शांत असावे, नवग्रहांची आपल्यावरती कृपा असावी, यासाठी हा ज्योतिषशास्त्रीय उपाय सांगितला जातो. अगदी साधा सोपा आहे, कशा पद्धतीने करायचा ते आपण बघूया. यासाठी अख्खे सगट जे काळे उडीद असतात ना तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. अख्खे सगटच घ्यायचे, डाळ इथे आपल्याला वापरायची नाही. तुम्ही 11 उडीद दाणे किंवा 21 उडीद दाणे घेऊ शकता, तुमच्या यथाशक्ती. तुम्हाला वाटलं की आपण 5 घ्यायचे, 5 घेऊ शकता, 7 घ्या, 11 घ्या किंवा 21 घ्या, अशा पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे आणि हा दिवा घेऊन तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे मारुतीरायांचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जायचं आहे. दिवा तिथे तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हे जे उडीदचे दाणे आहेत तर ते आपल्या हातामध्ये धरायचे आहे. एक वेळेस तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे आणि एक वेळेस तुम्हाला शनी चालिसाचं पठण करायचं आहे. या दोन सेवा तुम्हाला त्यावरती करायच्या आहेत. त्यानंतर हे जे उडीद दाणे आहेत तर ते तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकून द्यायचं आहे. तुम्हाला तिथे नमस्कार करायचा आहे. तुमच्या मनातली जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. तर असा हा प्रभावी उपाय आपल्याला या श्रावण महिन्यातील शनिवारी करायचा आहे. कोणत्याही एका शनिवारी करू शकता. दोन्ही जे उपाय सांगितलेले आहे कोणत्याही एका शनिवारी तुम्ही केला तरी चालेल. तुम्हाला वाटलं की आपल्याला प्रत्येक शनिवारी हा उपाय करायचा आहे तरी तुम्ही देखील करू शकता. अगदी साधा सोपा आहे, महिला पुरुष कोणीही करू शकतं. करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.